दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या गांधीनगर बाजारपेठेतील वाहतूक व्यवस्थेत पोलीस प्रशासनानं केलेल्या बदलाचा निषेध करत करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मुख्य बाजारपेठेतील व्यापाऱ्यांवर अन्याय होऊ नये अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दिवाळीच्या खरेदीसाठी कोल्हापूरमधील गांधीनगर बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासनानं बाजारपेठेच्या मध्यभागी बॅरिकेड लावून काही भागात वाहन प्रवेश बंद केला आहे. या निर्णयामुळं Sindhu market, Jhulelal market, Guru Nanak market, Swastik market, Gajanan market आणि छत्रपती शिवाजी महाराज मार्केटमधील व्यापाऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप शिवसेनेनं केला आहे. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेनेतर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर यांच्याकडे देण्यात आलं. गांधीनगर पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी कोणत्याही व्यापाऱ्यावर अन्याय होणार नाही असं आश्वासन शिष्टमंडळाला दिलं. शिष्टमंडळात पोपट दांगट, विक्रम चौगले, सुनील चौगले, जितेंद्र कुबडे, योगेश लोहार, बाळासाहेब नलवडे, दिलीप सावंत यांच्यासह अनेक शिवसैनिक आणि व्यापारी उपस्थित होते.